कराड तालुका म्हटलं की सदाशिवगड डोळ्यासमोर येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा ऐतिहासिक गड. या सदाशिवगड लगतच हजार माची गाव आहे. कराड तालुक्यातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारं ग्रामपंचायत हजार माची गावची ओळख आहे. परंतु काही नागरिकांना, सदस्यांना हजार माची पश्चिमेकडील लोकांना गाव विभाजन होऊन लोकांना महसुली गावाचा दर्जा मिळावा असं वाटतंय. गाव विभाजन होऊन गावाचं नाव सदाशिवगड व्हावं असं वाटतंय. यासाठी येत्या तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभा आयोजित केली आहे. यामध्ये जनमत आजमावून हजार माची गाव विभाजन होईल का याकडे सर्व नागरिकांच्या नजरा लागून राहिल्यात. यासाठी आज हजार माची गाव वा- गाव विभाजन करण्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे. त्यामुळे तेजवार्तानं घेतलेला आढावा Tejwarta प्रतिनिधी विवेक बारमानसह कॅमेरामन अनिकेत काटकर, कराड, Satara.
आज सगळ्यांच्या घरामध्ये प्रत्येक स्त्रिया, प्रत्येक पुरुषाच्या तोंडामध्ये एकच प्रश्न आहे की ग्रामपंचायत हजारमाची ही वेगळी होणार का? ही खरं आहे का खोटं आहे?
खरंच आहे, कारण का गेले कित्येक वर्ष ह्या वड्याच्या अलीकडच्या भागाला मसुली गावाचा दर्जा मिळालेला नाही. तो मिळवण्यासाठी किल्ले सदाशिवगड जो छत्रपतींच्या काळामध्ये टेहणीगड म्हणून प्रसिद्ध होता, त्या गडाचं अस्तित्व राखण्यासाठी ग्रामस्थांनी एकत्रित येऊन किल्ले सदाशिवगड नावाने महसुली दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केला होता. माननीय शिवसाहेब, माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानंतर हजारमाचीतील मूळ गावातील नागरिकांनी त्याच्यावर अर्ज देऊन ग्रामसभा घेऊन ग्रामस्थांचा विचार विचारात घेऊन मगच ह्याला महसुली गावाचा दर्जा द्यावा आणि तरच हे वेगळं करावं असं केल्यामुळेच माननीय शिवसाहेबांनी हजारमाचीच्या विद्यमान सरपंच यांच्याकडे पत्रव्यवहार करून गावाची ग्रामसभा आयोजित करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. त्या सूचनेचं पालन करून माननीय सरपंचांनी येत्या सोमवारी तेवीस तारखेला गाव गावाला महसुली दर्जा मिळण्यासाठी ग्रामसभेचे आयोजन केलेलं आहे. ते आयोजन केले असताना आमच्या निदर्शनास असे आले, गावातील लो नागरिक इथं येऊन लोकांना भीतीचं वातावरण निर्माण करतायत. एकीकडं मुस्लिम समाजाला सांगायचं मग दफनभूमी तुम्ही कशी तिकडं आमच्या आमच्या वाट्याला येणार आहे, तुम्ही कसं दफन करणार? पण मी त्यांना सांगतो, त्यांचं अज्ञान दिसतंय. माननीय शासनानेच मुस्लिम समाजाला ही मशानभूमी त्यांच्या नावे सात बारा करून दिलेली आहे. त्यामुळं लोकांच्याच बुद्धिभेद त्यांनी करू नये. एक वेगळं राहण्यानं असं काही एका एका लगेच कुणाला कोण बाजूला काढू शकत नाही, ही त्यांनी पहिल्यांदा समजून घ्यावं, मग लोकांचा बुद्धिभेद घ्यावा. दुसरा त्यांनी विषय काढला की लिंगायत समाजाची स्मशानभूमी, लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीला पण माननीय कलेक्टर साहेबांनी त्यांच्या नावे सात बारा करून दिलेला आहे. त्यामुळे कोणताही मायकलाल ही अडवू शकत नाही, ही त्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो आणि लोकांच्यात त्यांनी बुद्धिभेद करू नये. तिसरा विषय ते सांगतायत की पाणी पाणी कसं लोकांना मिळणार. पाणी हे आमचं आद्य आद्य कर्तव्यच आहे. आम्ही इथले महारा या गावातले नागरिक आहोत. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत पाणी अडवू शकत नाही. उद्या गावं वेगळी झाली तरी शासन आपणाला आदेश देईल की दहा वर्ष या गावाला सर्व मूलभूत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत आहे इथूनच पाणी पुरवठा केला जाईल. मी अलीकडच्या सर्व माता भगिनींना भगिनींना व नागरिकांना हात जोडून विनंती करतो, असल्या कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. येत्या सोमवारी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपलं उद्दिष्ट साध्य करूया आणि छत्रपतींच्या नावाला आपण सगळ्यांनी जय जयकार करूया, किल्ले सदाशिवगडाचा जय जयकार करूया. मी पंचक्रोशीतील नागरिकांना पण विनंती करतो, हे आमचं सक्सेस होण्यासाठी आपण पण सगळ्यांनी सहकार्य करावं हे आपल्याला नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासोबत जोडले गेले हजारमाची गावचे सुपुत्र. आज जी ग्रामसभा सोमवारी होणार आहे त्याच्यावरती तुमचं मत काय आहे?
सोमवार दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस ला जी ग्रामसभा होणार आहे त्या ग्राम ग्रामसभेसाठी पंचक्रोशीतील सर्व चारी माचेच्या लोकांनी आमचं जी ग्रामपंचायत सदाशिवगड वेगळी होणार आहे त्याला सहकार्य केलं पाहिजे आणि करावं ही त्यांना मी नम्र विनंती करतो. आणि माझ्या गावातील सर्व बंधू भगिनी, महिला भगिनी माझ्या असतील, सर्व गणेश मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ यांनी सर्वांनी सहकार्य करून तेवीस तारखेला जी सभा होणार आहे ग्रामसभा, त्याला आवाजी मतदारांनी सहकार्य करून सदाशिवगड ही ग्रामपंचायत वेगळी करावी ही नम्र विनंती.
आज ग्रामपंचायत हजारमाची गावचे श्रीनिवास डुबल हे माझ्यासोबत जोडले. दादा, असं का वाटतं की का असं सदाशिवगड ग्रामपंचायती ही विभाजन झालं पाहिजे असं का वाटतंय तुम्हाला?
सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांना, सर्व माता भगिनींना एक आवाहन करतो की किल्ले सदाशिवगड किल्ले सदाशिव गा किल्ले सदाशिवगड गावाला महसुली दर्जा मिळण्यासाठी येत्या तेवीस तारखेला सोमवारी सकाळी दहा ते बारा या वेळेत ग्रामसभा बोलवलेली आहे. त्या ग्रामसभेला सर्व सर्व मतदार बंधू भगिनींनी आपलं आधार कार्ड, आपलं इलेक्शन कार्ड हे घेऊन हजर राहिलं पाहिजे. आणि आता सरांनी जो प्रश्न विचारला की का पाहिजे, जर किल्ले सदाशिवगड ग्रामपंचायत आपल्याला जर वेगळी महसुली गावाचा दर्जा वेगळा मिळाला तर नागरिकांना सुविधा मिळतील. तसेच या सर्व चारी चारी माच्या आहेत किल्ले सदाशिवगडाभोवती, त्या सर्वांच्या सहकार्यानं की नवीन नवीन गावठाण निर्माण होईल, नवीन सुविधा येतील. शासनाच्या अनेक अनेक योजना आहेत, त्या अनेक योजनेला शासनाचं केंद्रात केंद्रातून सहकार्य मिळतंय, राज्यातून सहकार्य मिळतंय, तर त्या प्रभावीपणे आपल्याला राबवता येतील एवढंच मी सांग सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की सर्व मतदार बंधू भगिनींनी येत्या तेवीस तारखेला होणाऱ्या ग्रामसभेला उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदाशिवगड ग्रामपंचायत जर ही विभाजन झालं तर येथील नागरिकांना कोणकोणत्या सुविधा भेटतील?
सदाशिवगड ग्रामपंचायत जर वेगळी झाली तर आपल्या गावाला गावठाण महसुली दर्जा मिळेल व गावठाण महसुली दर्जा मिळाल्यामुळे एक दोन एक गुंठा दोन गुंठ्याचे खरेदी पत्र व्यवहार होतील. आपल्या गावावरतील ग्रीन झोन जो पडलेला आहे तो उठेल. तसेच आपल्याला एक दोन गुंठ्याचे ज्यांना कर्ज पुरवठा ज्यांना हवा असतो त्या बँकेतून त्यांना मिळू शकेल व आपल्या गावाला सदस्य संख्या वाढेल, त्यांना बी सदस्य संख्या वाढेल. त्यामुळे इतर समाजातील सर्व घटकांना सदस्य म्हणून ज्यांची इच्छा आहे मी सदस्य व्हावं, प्रत्येकाला असं वाटतं, त्या सर्वांना त्याचा न्याय मिळेल. आणि सदाशिवगड आपली ग्रामपंचायत किंवा महसुली गाव दर्जा आपल्याला मिळाल्यावर आपल्या उतार्यावरती सदाशिवगड हे नाव प्रत्येक घरावर, प्रत्येक जमिनीवर हे नाव येणार आहे. त्यासाठी सर्वांनी आपल्याला या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेसाठी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
आज हजारमाचीचे सुपुत्र सुनील जिरगे माझ्यासोबत जोडलेत. दादा, जी काय मनामध्ये तुमच्या समाजाची जी भीती किंवा काय असं कोणता प्रकार आहे का?
तसा कुठलाही प्रकार नाही. आमची जी दफनभूमी आहे ती वीरशैव लिंगायत समाजाच्या नावानंच आहे. ग्रामपंचायत जरी वेगळी झाली तर तिथं कुठलाही काय म्हणजे आम्हाला कोणी अडवणार नाही. आमची द दफनभूमी आहे ते समाजाच्या नावानं त्याचा सातबारा निघा निघतोय, त्यामुळे आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. नागरिकांनी कुणा म्हणजे कुठल्याही भूलथापाला बळी पडू नये.
माचीमधील सय्यद सर माझ्यासोबत जोडलेत. सय्यद सर, मुस्लिम दफनभूमीबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, उतार्यामध्ये जे दा प्रत्यक्ष मुस्लिम भूमी दाखवलेली आहे, मुस्लिम दफनभूमी दाखवलेली आहे, त्याचबरोबर लिंगायत दफनभूमी दाखवली आहे, त्याच्यामध्ये कलेक्टरकडून हे आलेल्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये बदल होऊ शकेल असं मला वाटत नाही.
पाच्या ओढ्याचे पूर्वेकडे माननीय सरपंच ग्रामपंचायत सदाशिवगड यांचे नावे सर्वे नंबर दोनशे पन्नास आणि दोनशे एकावन्न मध्ये सोळा हेक्टर क्षेत्र आहे. सदरची जमीन सदाशिवगड गावठाण विस्तारवाढीसाठी राखून ठेवलेली आहे. तशी सात बारा सदरी नोंद सुद्धा आहे. सदर क्षेत्रामध्ये हिंदू स्मशानभूमी, लिंगायत स्मशानभूमी, मुस्लिम दफनभूमी व मस्जिद समोरील पटांग तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र, घनकचरा व्यवस्थापन, कचरा डेपो, पाणी पुरवठा योजना इत्यादी सुविधा आहेत. त्यामुळे स्वतंत्र ग्रामपंचायत झाल्यास वरील सुविधा सर्वांना राहणारच आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी अफवावर अजिबात विश्वास ठेवू नये. तसेच मौजे हजारमाची गावाच्या डिपाच्या ओढ्याच्या पूर्वेस सत्तेचाळीस हेक्टर जमीन गायरान जमीन आहे व सोळा ठिकाणी विविध सर्वे नंबरमध्ये गावामध्येच ग्रामपंचायत मालकी जमीन जमीन आहेत. तसेच कराड विटा रोडपासून भूकंप संशोधन केंद्राच्या बाजूने गडाच्या पायथ्यापर्यंत बत्तीस तीस फुटाची पाणंद असून सदर क्षेत्रावर पूर्णपणे अतिक्रमण झालेले आहे. त्यामुळे सदर क्षेत्राची संपूर्ण मोजणी करणे आवश्यक आहे.